तर बऱ्याच महिन्यांनी आज राज्यातील धार्मिक स्थळं खुली झाली आहेत. भाविकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. Mumbai तील सिद्धिविनायक मंदिरामध्ये भाविक येण्यास सुरुवात झाली आहे. QR code scan करून ज्यांनी ऑनलाईन बुकिंग केलंय त्यांनाच प्रवेश दिला जातोय. या मंदिराचा गाभारा सुद्धा आकर्षक फुलांनी सजवण्यात आलाय. तर सिद्धिविनायक मंदिरातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रुचा वझे यांनी.
Mumbai तल्या सिद्धिविनायक मंदिरात उभी आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश मिळालेला आहे. भाविकांना आजपासून आतमध्ये प्रवेश मिळतोय. सध्या आपल्याला सिद्धिविनायकाचं मुखदर्शन होत आहे. इतक्या महिन्यांनंतर खरं तर हे मुखदर्शन होत आहे. गाभाऱ्यात येण्याचा प्रवेश मिळालेला आहे. प्रत्येक तासाला 100 भाविक येऊ शकतात आणि त्यामुळे प्रत्येक SOPचं पालन करूनच सर्वांना इथे येण्याचा प्रवेश मिळतोय. खूप सुंदर अशी सजावट सुद्धा इथे करण्यात आलेली आहे. हा पूर्ण गाभारा आज सजवलेला आहे. दिवाळीचा मुहूर्त आहे, पाडव्याचा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरच मंदिरं खुली झाली आहेत. नेहमीच खरं तर मंदिरात प्रसन्न असं वातावरण असतं, मात्र आज जरा जास्तच प्रसन्न वातावरण आहे. 6 फुटांचं अंतर ठेवून भाविकांना आतमध्ये येता येतंय आणि अगदी शांतपणे दर्शन सुद्धा घेता येतंय. बाहेर QR कोडची व्यवस्था आहे आणि तो स्कॅन करूनच सगळ्यांना आत येता येतंय. मास्क बंधनकारक आहे, मास्क घालूनच यायचं आहे. कोरोनाच्या सगळ्या नियमांचं पालन आता मंदिरांमध्ये करावं लागणार आहे. Mumbai तलं हे सिद्धिविनायक मंदिर आहे. अनेक भाविकांना खरं तर ओढ होती की कधी मंदिरामध्ये प्रवेश मिळतोय आणि आता हा प्रवेश आज अखेर मिळालेला आहे. भाविक अगदी दुरून दुरून आले आहेत. गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणाहून सुद्धा इथे भाविक आलेले आहेत. सगळ्यांनाच बाप्पाच्या दर्शनाची ओढ होती आणि त्यासाठी अनेक भाविक आलेले आपल्याला बघायला मिळतात आणि प्रत्येक जण पालन करून येत आहे. मंदिर प्रशासनाने जे नियम दिलेले आहेत त्याचं पालन होत आहे. अगदी नियोजनपूर्वक सध्या इथे शांतपणे भाविकांना दर्शन घेताना आपल्याला दिसतंय. सध्या हे आतलं दृश्य आहे, गाभाऱ्यातलं दृश्य आहे. सुंदर सजावट आपण इथे बघतोय आणि त्यामुळे भाविकांमध्ये बाहेर सुद्धा आतमध्ये सुद्धा अगदी असं आनंदाचं वातावरण आहे.
Zee 24 taas.